नमस्कार, आकाश marathi न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जानवे सोहळे नसल्याने माजी खासदार रामदास तडसांना मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्यापासून रोखले. खळबळजनक, लंडनच्या प्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट असल्याचा दावा. हार्ट ऑपरेशन केलेले 7 रुग्ण दगावले. लग्नात बूट चोरले, 50,000 मागणाऱ्या मेहुणीला नवऱ्याने दिले 5,000, त्यानंतर झालं मोठं कांड. धक्कादायक, भाजप अल्पसंख्याक मोर्चाच्या नेत्यानं वक्फ कायद्याचं समर्थन केलं, जमावानं अख्खं घर पेटवलं. केरळला कामासाठी निघालेल्या अकोल्यातील तरुणाचा संशयास्पद मृत्यू, घातपाताची शंका. ट्रम्प मस्क यांच्या धोरणांना लोक विटले, अमेरिकेत निघाले 1200 मोर्चे, भडका उडण्याची शक्यता. महिलेनं खांद्यावर हात ठेवला, दचकून जया बच्चन यांनी मागे वळून पाहिलं आणि खूप झापलं. पत्नी झोपेत असताना मारला हातोडा, बेशुद्ध झाल्यानंतर कापला गळा, पतीचा खुलासा, पोलीस हादरले. मी जी मोठी चूक केली आता ती बावनकुळेंनी करू नये, नितीन गडकरींचा राजकीय सल्ला. राज्यात 40 पार पारा अन लागल्या घामाच्या धारा, पुन्हा अवकाळीचे ढगही दाटणार. चॅटिंगमुळे झाला अपघाताचा उलगडा, ट्रॅव्हलर चालकाची डुलकी बेतली मुलांच्या जीवावर. लहान भावाच्या छळामुळे मोठ्या भावाची आत्महत्या, मालमत्तेवरून वाद, 7 महिन्यांनी गुन्हा दाखल. आंबे काढताना विद्युत तारेला स्पर्श, थरथरून गेला मजुराचा जीव, रत्नागिरीतील धक्कादायक घटना. पायावर केसतोड आणि ताप, 14 वर्षाच्या गर्वांगचा करुणांत, डॉक्टरांनी योग्य उपचार न केल्याचा कुटुंबाचा दावा. भरधाव टिप्परची धडक, कार पाणठेल्यात घुसून चक्काचूर, गॅरेज चालकाचा चिरडून अंत. मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे ही आमची घोषणा, मोदी फक्त देश विकू शकतात, संजय राऊत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.